नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज आपण राजगोपालचारी उद्यानात आलेलो आहोत. या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी अनेक सुविधाचा अभाव आहे. हे गोपालचारी उद्यान आपल्या परभणी जिल्ह्याचं एक वैभव आहे आणि या वैभवामध्ये या गार्डनमध्ये हे गोपालचारी उद्यान असून या ठिकाणी अनेक उणीवाची जाणीव राहिलेली आहे. या ठिकाणी राजगोपालचारी मित्रमंडळाचे ज्येष्ठ विचारमंच मित्रमंडळाचे काही कार्यकर्ते आहेत, ते दररोज या ठिकाणी येऊन या ठिकाणी बसत असतात आणि परंतु त्यांच्यासाठी काही सुविधा नाहीत. या ठिकाणी पाऊस आल्यानंतर त्यांना निवारा बसण्यासाठी सुद्धा नाही आणि लघवी करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी व्यवस्था नाही. त्यामध्येच हा गोपालचार्य उद्यानामध्ये परभणी जिल्ह्यातील सर्वच नागरिक या ठिकाणी रविवारी अशा सुट्टीच्या दिवशी आपल्या मुलाबाळांना घेऊन या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी मुलांसाठी हौस करतात. तर आपल्यासोबत राजगोपालचारी मित्रमंडळाचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की या ठिकाणी जे सुविधाचा अभाव आहे तो अभाव आपण शासनाकडे किंवा महानगरपालिकाकडे कशा पद्धतीनं मांडणार आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
बोला यांची. तुम्ही बोला.
हां, नमस्कार. नमस्कार, मी बालासाहेब वाघमारे, राजगोपालचारी ज्येष्ठ नागरिक मित्र मंडळाच्या वतीने मी या ठिकाणी आमच्या काही मागण्या आहेत त्या नमूद करत आहे. गेल्या 5-6 वर्षापासून आमचे सर्व राजगोपालचारी ज्येष्ठ नागरिक मित्र मंडळाचे सहकारी या उद्यानामध्ये येऊन संवाद साधतात, गप्पा मारतात आणि अनेक विषयावर चर्चा करतात. पण या राजगोपालचारी उद्यानामध्ये अजूनही काही सुविधा नाही आहेत. त्या आम्ही अनेक वेळा नमूद केल्या आहेत, मांडल्या आहेत, पण काही त्या यशस्वी झालेल्या नाही. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची सध्या आता पावसाळ्याचे दिवस आहेत. आता कधीही पाऊस येतो, उघडतो, कधी जोराचा पाऊस येतो. पण या ठिकाणी आमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक असतात, त्याचबरोबर इतरही नागरिक असतात, महिला असतात, लहान मुले असतात. एकदम पाऊस आल्यानंतर सर्वांची तारांबळ उडते आणि सगळेजण सैरावर धावतात, त्यामुळे कुठेही त्यांना आसरा नाही. तर त्या पावसासाठी सर्वांना इथे उभं राहण्यासाठी एक टीन शेड असावं की ज्यामध्ये पाऊस आल्यानंतर सर्व नागरिक तिथे उभे राहतील आणि त्यांना तिथे थोडा दिलासा मिळेल. तसेच या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतात, इतरही नागरिक असतात, त्यांना लघुशंकेसाठी लघवीसाठी काही जागा नाही, त्यांना इतरही इकडे तिकडे जावं लागतं आणि आपली ती क्रिया पार पाडावी लागते. तर यासाठी जागोजागी थोडी लघुशंकेची व्यवस्था करावी अशीही आमची या ठिकाणी मागणी आहे. तसेच या ठिकाणी आपण एक थोडंसं शेड टाकून त्या शेडमध्ये अनेक पेपर ठेवले, वाचनालयाची सोय केली तर ज्येष्ठ नागरिकांना इथे थोडे पेपरही वाचता येतील, ती सुद्धा सुविधा असावी.
खेळण्याचं नेहमीच येते.
अशा प्रकारे आमची ट्रॅकची मागणी होती ती आपण पूर्ण केलेली आहे. तर अशाच प्रकारे हे ज्या काही मागण्या आहेत त्याही पूर्ण कराव्यात आणि सर्व नागरिकांना आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा द्यावा असं मी ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी नमूद करत आहे.
मी झाल्यावर.
अशी आमची तुम्हाला विनंती आहे आणि महानगर पालिका शासनाने ती पूर्ण करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. आपल्यासमोर ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी काही समस्या असल्याचं या ठिकाणी माध्यमाशी सांगितलेलं आहे. त्यांना लघुशंकेसाठी या ठिकाणी जागा नाही आणि जर पाऊस आला तर त्या ठिकाणी टीन शेडची सुद्धा व्यवस्था करावी असंही माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. यानंतर आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आष्टूरकर आहेत, ते सुद्धा या गार्डनमध्ये दररोज येत असतात आणि या ठिकाणी विसावा करतात, मित्रासोबत ते गप्पा गोष्टी करत असतात. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत काय समस्या आहे नेमकी, आपण गार्डनमध्ये आल्यानंतर काय आपल्याला उणीवा वाटतात, आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
हॅलो, माझं नाव अरुण आस्तुरकर. राजगोपालाचारी उद्यानमध्ये आम्ही नेहमीच बसत असतो. 10-15 जण आम्ही नेहमी इथं ग्रुप आहे आमचा मित्रमंडळाचा. त्यासाठी आम्ही दररोज येतात, गप्पा मारतात. माझ्या मित्रांनी जे सांगितलं आत्ता वाघमारे सरांनी की इथं लघुसंख्येसाठी कमीत कमी 4-5 मुताऱ्या पाहिजे. आणि तसेच आम्ही गाडी पार्क करतो इथं. गाडी पार्क करत असताना इथे दगडं धोंडे पडलेले आहेत, काही शिस्तीमध्ये उभं करत नाही. रविवारी इतकी गर्दी होती, आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना गाडी बाहेर काढायला 10 मिनटं 20 मिनटं लागतात. तर त्याची तुम्ही काहीतरी व्यवस्था व्यवस्थित करायला पाहिजे, पार्किंगची व्यवस्था.
काय अजून काय मागण्या आहेत तुमच्या, अजून काय?
आणि काय एक वाचनालय म्हणजे आपण ज्येष्ठ नागरिक आलो म्हणजे समजा उशिरा कोणी आलं तर त्यांचं वाचण्यासाठी तिथं 4-5 पेपर किंवा पुस्तकं ठेवले तर वाचते.
धन्यवाद.
रवींद्र माणिकराव देशमुख, ज्येष्ठ नागरिक आहे. मी उद्यानामध्ये रोज येऊन बसतो. इथं उद्यानामध्ये गेट कमान तयार केली, गेट तयार केले, परंतु गेटला वेल्डिंग केली आहे. त्याच्यावर पाऊस वगैरे आला तर सगळे इथले कर्मचारी जे जे आलेले आहेत फिरायला ते एकाच रस्त्यानं जातात आणि त्याच गेटवर पादचारी इकून तिकून बसलेले, हॉकर बसलेले आहेत. त्याच्यामुळे जाणं मुश्किल होतं प्रत्येकाला. त्याच्यामुळे ते गेट तरी ओपन करावं किंवा रस्ता मोकळा करावा. तसेच अर्धवट ट्रॅक केलेला आहे, तो बाकीचा 8 ट्रॅक पूर्ण करण्यात यावं. त्यामुळे जणू काही ज्येष्ठ नागरिकांना फिरता येईल, जे कर्मचारी बाकीचे लोक आहेत त्यांना फिरायला सोपं जाईल, अशी आमची विनंती आहे. तरी ती आमची मागणी त्वरित मान्य करावी.
हां,
झालं. मी प्रल्हाद मगर, ज्येष्ठ नागरिक.
आताच आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ज्या काही सुविधा नाहीत त्या सुविधा महानगरपालिकेनं ताबडतोब तात्काळ कराव्यात अशी मी त्यांना विनंती करतो. आता
ज्येष्ठ नागरिक विचार मंच मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी अनेक समस्याचा उहापोह झालेला आहे आणि महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत यांच्याकडं त्यांनी या अनेक समस्याची मागणी केलेली आहे. गार्डनमध्ये जे रविवारी जो गर्दा असतो आणि जे बाजूचं जे गेट आहे ते गेटसुद्धा बंद असते, ते गेट चालू करण्यात यावं अशी सुद्धा मागणी केलेली आहे. परंतु आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये आपले जे प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याचे प्रतिनिधीमधून आमदार राहुल पाटील आहेत, त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांना ते आरोग्याची सुद्धा सुविधा करतात, परंतु या गोपालचारी उद्यानामध्ये त्यांनी या ठिकाणी वाचनालयाची सुविधा करावी आणि महानगरपालिकेनं याच्याकडे लक्ष देऊन या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालय सुरू करावं अशी गोपालचारी मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.